मराठवाडा गेली अनेक वर्ष दुष्काळाच्या झळा सोसतोय. दुष्काळ जणू काही इथल्या शेतकऱ्यांच्या पाचवीलाच पुजलाय. दर एक दोन वर्षाआड एकदा दुष्काळ पडतोय आणि एक दुष्काळ पडला की एक दुष्काळ पचवायला शेतकऱ्यांना दोन वर्षांचं उत्पन्न खर्ची घालावं लागतंय. आणि हाच दुष्काळ हटवण्यासाठी सरकारकडून कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प ही योजना राबवण्यात येते आहे. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या माध्यमातून मराठवाड्याला कसं आणि किती पाणी मिळणार, या योजनेचं काम किती टक्के पूर्ण झालंय, शेतकऱ्यांपर्यंत पाणी पोहोचण्यासाठी किती दिवसांचा कालावधी लागेल, याचे किती टप्पे आहेत, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यात सात टी एम सी पाणी हे मराठवाड्याला मिळणार आहे. त्यामध्ये धाराशिव जिल्ह्याचा आणि बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्याचा समावेश आहे. धाराशिव जिल्हा हा कृष्णा आणि गोदावरी या दोन्ही नद्यांच्या खोऱ्यात येतो. त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील बेचाळीस टक्के म्हणजेच तीन लक्ष सात हजार पाचशे हेक्टर क्षेत्र हे गोदावरी नदीच्या खोऱ्यात येते, तर अठ्ठावन्न टक्के म्हणजेच चार लक्ष एकोणपन्नास हजार चारशे हेक्टर क्षेत्र कृष्णा नदीच्या खोऱ्यात येते. तर धाराशिव जिल्ह्यात सातशे अठ्ठावीस गावे असून एक मेजर डॅम, सतरा मीडियम डॅम आणि दोनशे आठ मायनर डॅम आहेत. मराठवाड्याला पहिल्या टप्प्यात सात टी एम सी पाणी येणार आहे. यामध्ये फेज एकमध्ये सात टी एम सी पाणी येणार असून फेज दोनमध्ये सोळा पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी येणार आहे आणि या माध्यमातून सत्याऐंशी हजार एकशे अठ्ठ्याऐंशी हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. कोल्हापूर सांगली परिसरातील वाहून जाणारे महापुराचे पाणी याचा उपयोग मराठवाड्यासाठी करण्यात येणार आहे. सरकारची ही अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे. त्यासाठी कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या माध्यमातून या योजनेचे काम सुरू असून हे काम अंतिम टप्प्यात आहे. कोल्हापूर कृष्णा नदी परिसरातील पाणी कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प या योजनेच्या माध्यमातून टप्पा एक, दोन, तीन, चार या चार टप्प्यात पाणी हे नीरा नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. नीरा नदीपात्रात प्रवाहित झालेलं हे पाणी उद्धट बॅरेज येथे अडवलं जाणार आहे. त्यानंतर तिथून नीरा भीमा स्थिरीकरणच्या माध्यमातून चोवीस पॉईंट पाच किलोमीटरचा टनेल म्हणजेच बोगदा असणार आहे. तर या टनेलमधून हे पाणी वॉटर लिफ्ट करून उजनी जलाशयात सोडलं जाणार आहे. आता पाण्याचा पुढचा प्रवास हा तीन टप्प्यांमध्ये असणार आहे. त्यामध्ये एक टप्पा भूम परंडा वाशी कळंब धाराशिव असा असणार आहे, तर दुसरा टप्पा तुळजापूर उमरगा लोहारा असा असणार आहे.
तर एक टप्पा बीड जिल्ह्यातील आष्टी असा असणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. उजनी जलाशयात सोडण्यात आलेलं हे पाणी सीना कोळेगाव धरणामध्ये आणलं जाणार आहे. त्यासाठी सत्तावीस किलोमीटरचा टनेल तयार करण्यात येतोय. उजनी जलाशयापासून ते मीरगव्हाणपर्यंत हा टनेल म्हणजेच बोगदा तयार करण्यात येतोय. या बोगद्याचं काम हे नव्वद टक्क्यांपर्यंत पूर्ण झालंय. जमिनीच्या खाली अंदाजे दीडशे ते दोनशे फूट हा बोगदा तयार करण्यात आला आहे. याच्या माध्यमातून पाणी मीरगव्हाणपर्यंत आणलं जाणार आहे. तर मीरगव्हाण येथून हे पाणी वॉटर लिफ्ट करून सीना कोळेगाव धरणात सोडलं जाणार आहे. सीना कोळेगाव प्रकल्पातून पाणी वॉटर लिफ्ट करण्यात येणार आहे. तर त्यानंतर पुढे हे पाणी बारा पॉईंट चौदा किलोमीटर अंतर पार करून कॅनलद्वारे साकतच्या तलावात सोडलं जाणार आहे. त्यानंतर साकतच्या तलावातून तीन टप्प्यातून हे पाणी भूम, परंडा, वाशी, कळंब, धाराशिव इथल्या कृष्णा खोऱ्यातल्या तलावात आणलं जाणार आहे. आता उमरगा, लोहारा, तुळजापूर या तालुक्यांसाठी पाणी कसं येणार आहे ते आपण पाहूया. उजनी जलाशयातून भीमा सीना लिंक पाच या टप्प्याच्या माध्यमातून पाणी वॉटर लिफ्ट केले जाणार आहे. त्यानंतर हे पाणी सीना नदीपात्रात प्रवाहित करून घाटणी बॅरेज येथे हे पाणी अडवलं जाणार आहे. त्यानंतर तिथून वॉटर लिफ्ट करून हे पाणी तुळजापूरकडं नेलं जाणार आहे. तिथून हे पाणी तलावांमध्ये आणि त्याचबरोबर उमरगा, लोहारा, तुळजापूर या तालुक्यांना दिलं जाणार आहे. तर तिसरा टप्पा म्हणजेच बीड जिल्ह्यासाठी असून बीड जिल्ह्यातील आष्टी परिसराला हे पाणी देण्यात येणार आहे. उजनी जलाशयातून वॉटर लिफ्ट करून सीना निमगाव प्रोजेक्ट येथे हे पाणी आणलं जाणार आहे. त्यानंतर हे पाणी बीड जिल्ह्यातील आष्टी परिसराला दिले जाणार आहे. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पातील पहिल्या टप्प्यात सात टी एम सी पाणी मराठवाड्याला मिळणार आहे. त्यामुळे मराठवाड्यातील लाखो एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. तर या कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील काम हे आता अंतिम टप्प्यात आलं आहे. त्यामुळे लवकरच मराठवाड्यातील धाराशिव असेल, बीड जिल्ह्यातील आष्टी असेल या परिसराला लवकरच पाणी मिळणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.